विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ जूल यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन अठराशे अठरा ते अठराशे ऐंशी. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. उष्णता असे ऊर्जेचे रूप, जाणून घेण्या तिचे स्वरूप, विकसित करी प्रारूप, जूल नाम असे तया. उष्णतेचे कार्य जाणिले, वर्तनाचे नियम शोधिले, नवे शास्त्र उभारिले, उष्मागतिकी नाम तया. उष्णतेचे वहन कैसे होते, तापमान कैसी दिशा दाविते, उष्णाकडून शीताकडे धावते, उष्णता नियम पाळी हा. विद्युत धारा रोधा माझी वाहे, उष्णता निर्मिते लवलाहे, याचे प्रमाण काय आहे, सूत्र त्याने शोधिले. जूलचा नियम प्रसिद्ध, विद्युत उष्णतेचा संबंध, उपयुक्त असे करण्या सिद्ध, ऊर्जेचा व्यय धर्म. पृथ्वीवर ऊर्जा ही अनेक स्वरूपात अस्तित्वात आहे. ध्वनी, प्रकाश, उष्णता, रासायनिक पदार्थ, इंधन अशा अनेक स्वरूपात ती आपल्याला पाहावयास मिळते. एका प्रकारच्या ऊर्जेचे दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेमध्ये रूपांतर करता येते हे आता आपण जाणतोच. विद्युत ऊर्जेचा उपयोग करून उष्णता निर्माण करता येते हे पाणी तापवण्याच्या उपकरणामध्ये सहजपणे दिसून येते.
ऊर्जेचा उपयोग आपण प्रकाश मिळवण्यासाठी करतो, मात्र या ऊर्जेचे स्थित्यंतर एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात होऊ शकते हे पूर्वी ज्ञात नव्हते. उष्णतेविषयी प्राचीन काळापासून माहिती असली आणि तिचा उपयोग अनेक कारणांसाठी होत असला तरी उष्णतेचे गुणधर्म प्रमाणित करण्यात आले नव्हते. उष्णता ही ऊर्जेचे एक रूप आहे आणि तिच्या वर्तनाचे काही नियम आहेत हे जूल यांनी दाखवून दिले. घर्षण हे उष्णता निर्मितीचे एक कारण आहे हे माहीत होते, मात्र विद्युत प्रवाहाचा उपयोग उष्णता निर्मितीसाठी होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिले. विद्युत प्रवाह रोध आणि उष्णता निर्मिती यांचा परस्पर संबंध काय आहे हेही त्यांनी शोधले. त्यांचा हा शोध अत्यंत परिणामकारक ठरला. विजेचे दिवे ज्या नियमावर कार्य करतात तो जूलचा नियम आहे. जूल यांच्या संशोधनामुळे ऊर्जा निर्मिती त्याचप्रमाणे ऊर्जेचे एका रूपातून दुसऱ्या रूपात होणारे स्थित्यंतर याच्या अभ्यासास चालना मिळाली. साहजिकच या आकलनाचा उपयोग इतर अनेक क्षेत्रांमध्ये करता आला. त्या काळातील अनेक शास्त्रज्ञांप्रमाणेच त्यांचे प्राथमिक शिक्षण घरीच झाले. सुदैवाने त्यांना जॉन डाल्टन या महान शास्त्रज्ञाबरोबर काम करण्याची संधी मिळाली. विद्युत चुंबकावर प्रयोग करत असताना त्याचा वापर करून औद्योगिक क्षेत्राला आवश्यक असणारी ऊर्जा मिळवता येऊ शकेल अशी कल्पना त्यांनी मांडली. त्यातूनच त्यांनी विद्युत उष्णता आणि यांत्रिक शक्ती यांचा मेळ घालणारे प्रयोग सुरू केले. जूल यांचे वैशिष्ट्य असे की यांत्रिक कार्याचे रूपांतर उष्णतेमध्ये करता येते हे त्यांनी वैज्ञानिकांना पटवून दिले. कारण त्या अगोदर काउंट रुमफोर्ड या शास्त्रज्ञाने अशा प्रकारचे प्रतिपादन केले होते, परंतु दुर्दैवाने त्यांनी केलेले प्रयोग तेवढे अचूक नसल्यामुळे त्यांचे प्रतिपादन मान्य झाले नाही. जूल यांनी अत्यंत अचूकपणे प्रयोग करून यांत्रिक कार्य आणि उष्णता यांना जोडणारा स्थिरांक शोधला. हा स्थिरांक आता जूल यांच्या नावानेच प्रसिद्ध आहे. इतर अनेक शास्त्रज्ञांप्रमाणेच जूल यांच्या जीवनातही अनेक चढ उतार आले. त्या काळात संशोधनासाठी विशेष आर्थिक सहाय्य उपलब्ध होत नसे. जूल यांनी संशोधनासाठी लागणारा खर्च स्वतःच केला होता. जूल यांनी केलेला प्रयोग एकोणीसशे नव्वद साली जर्मनीमध्ये पुन्हा करण्यात आला. आधुनिक उपकरणांचा वापर करून निघालेले निष्कर्ष जूल यांच्या निष्कर्षांशी तंतोतंत जुळत होते. यावरून जूल यांचे तापमापक वापरण्याचे कौशल्य, त्याचप्रमाणे धातूंची विशिष्ट उष्णता मिळवण्याबद्दलचे ज्ञान हे अत्युच्च होते हे दिसून येते.
श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलेत शास्त्रज्ञ जूल यांच्याविषयी. ओवी गायन व सादरीकरण केले होते डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.